प्रेम जय महाराष्ट्र. काल मुंबईतल्या भारतीय जनता पक्षाच्या परप्रांतीय उमेदवारांचा प्रचार करण्यासाठी विशेष आणलेल्या, स्टार प्रचारक म्हणून आणलेल्या, माफ करा आलेल्या बिनशर्त राजसाहेब ठाकरे यांनी छत्रपती शिवाजी पार्कातल्या आपल्या सभेतनं पाच मागण्या केल्या आणि अतिशय शास्त्रशुद्ध पद्धतीने मराठी मतांमध्ये फाटाफूट केली. सगळ्यात पहिली मागणी अशी होती, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा. ज्या ठिकाणी मराठी माणसाला घर नाकारलं जातं गुजराती बिल्डर्सकडनं, गुजराती सोसायट्यांमध्ये मराठी माणसाला प्रवेश नाकारला जातो, ज्या ठिकाणी गुजराती कंपन्यांमध्ये मराठी not welcome म्हणून सांगितलं जातं, अशा ह्या राज्यकर्त्यांकडनं तुम्हाला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळेल? हास्यास्पद मागणी केलीत. दुसरी गोष्ट, मुंबई गोवा महामार्ग गेली एकोणीस वर्ष रखडलाय म्हणतायत. गेली दहा वर्ष भारतीय जनता पक्षाचं सरकार, तेच नेते स्टेजवर, तुम्हाला एकदाही विचारावं नाही वाटलं? जोपर्यंत लगतच्या जमिनी गुजराती लॉबी विकत घेणार नाही तोपर्यंत मुंबई गोवा महामार्ग बनणार नाही, हे तुम्हाला देखील चांगलंच माहिती आहे. तिसरी मागणी, गड किल्ल्यांना गतवैभव प्राप्त करून द्या म्हणतायत अशा माणसांसमोर ज्यांनी सुरत स्वारीला दरोडा म्हटलंय. तुम्ही विचार करा, छत्रपतींच्या स्मारकाखाली तेहतीसशे कोटी रुपये लाटले, त्याचं जलपूजन, त्याच्यावर एक चकार शब्द काढत नाहीत. अशी माणसं छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद चला देऊ मोदींना साथ म्हणून तो चुनावी जुमला सांगतात. हे गड किल्ल्यांना गतवैभव प्राप्त करून देतील. मराठ्यांचा इतिहास पुस्तकांमध्ये समाविष्ट करा. अरे चारशे पार जाऊ द्या, स्वतःचे धडे टाकतील पुस्तकांमध्ये, स्वतःचेच, जवळपास पहिली ते दहावी पर्यंत स्वतःचेच धडे येणार. बाबासाहेबांच्या संविधानाला तुम्ही हात लावू नका किंवा ते नष्ट करू नका वगैरे म्हणणारे, तुम्हाला ही मागणी करावी वाटते. यातच सारं काही आलं. इंदू मिलच्या जागेवर बाबासाहेबांच्या स्मारकाचं काय झालं हा प्रश्न विचारायला हवा होता सन्मान्य बिनशर्त राजसाहेब ठाकरे. तुम्हाला शेतकऱ्यांचा एखादा प्रश्न विचारावा नाही वाटला? हमीभाव मिळावा असं विचारावं नाही वाटलं? त्यानंतर मुंबईमध्ये कमीत कमी मराठी उमेदवार द्या अशी मागणी करावीशी नाही वाटली? असो, आम्ही तुमच्या अडचणी समजू शकतो सन्मान्य बिनशर्त राजसाहेब ठाकरे. तुम्हाला देखील मानाचा जय महाराष्ट्र. तुमच्या अडचणी आम्ही समजू शकतो. जय महाराष्ट्र.